दक्षिण मुंबईत आणि देशात एकच उमेदवार आहे, ते म्हणजे नरेंद्र मोदी. महायुतीमध्ये कोणताही तिढा नाही. सर्वजण एकत्र येऊन पूर्ण महाराष्ट्रामध्ये न भूतो न भविष्यती असा निकाल आणू. नाव कोणाचंच नाही, नाव एकच आहे, नरेंद्र मोदी, असं विधान मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी केलं आहे.
अनेक नावांची चर्चा आहे आणि त्यामध्ये अर्थातच तुमचं नाव देखील तितकंच पुढं आहे. एकंदरीत सहावी टर्म तुमची झालेली आहे आणि एक चांगला चेहरा तुम्ही देखील करू शकता. काय नेमकं या संदर्भात म्हणाल, कारण उमेदवार अजून जाहीर झालेला नाहीये आणि त्यावर चर्चा खूप होताना दिसते.
दक्षिण मुंबईमध्ये किंवा मुंबईमध्ये कुठेही, देशामध्ये कुठेही फक्त एकच उमेदवार आहे आणि ते उमेदवार आहे माननीय नरेंद्रभाई मोदी. महायुती कोणाने सांगतील तर ते उभे राहील आणि जिंकणार आहे. तर काही तिढा नाही, सर्व सरळ आहे. आम्ही यावेळी सर्व एकत्र होऊन पूर्ण महाराष्ट्रामध्ये भूतो न भविष्यतो असा रिझल्ट महाराष्ट्राचा येणार आहे.
सर, सामनामध्ये पण छापलं गेलं आज की तुमचं नाव जे आहे ते अग्रेसर आहे.
मी पूर्वी सांगितला, नाव कोणाचे अग्रेसर, नाव एकच आहे, माननीय नरेंद्रभाई मोदी. पार्टी महायुती जेव्हा सांगतील ते लोक त्यांच्याबरोबर उभे राहील आणि त्यांनी निवडून देईल.
ठीक आहे.
हिंदी में.